हा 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 हा, क्या बात है, क्या बात है. काय ही रोषणाई. नमस्कार नमस्कार सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.
हॅपी दिवाळी. हा, तुम्हाला सांगतो, विनोदवीरांनी टाकलेले पंच आणि दिवाळीतले फटाके कधी सुटतील कधी फुटतील काही नेम नाही. <laughs> म्हणजे सुटले तर सुटले आणि फुटले तर फुटले. हा, पण हा जो प्रत्येक पंच टाकला असतो ना, त्यावरचा लाफ्टर आहे तो जसा आपल्याला आवरता येत नाही, तसाच प्रत्येक फुटलेल्या फटाक्यामधला धूर आणि आवाज तो देखील आपल्याला सावरता येत नाही. हा, पण या दोन्हीमध्ये एक फरक आहे बरं का. म्हणजे आपण जो विनोद टाकलाय त्याच्यावरच्या लाफ्टरमुळे माणसाचं आयुष्य वाढतं, पण जो फटाका फुटलाय त्याच्यातल्या धुरामुळे माणसाचं काय, अख्ख्या पृथ्वीचं आयुष्य कमी होतं.
वा वा.
आणि हे सगळ्यांचंच दुःख आहे. आणि हे दुःख कमी होण्यासाठी, म्हणजे प्रदूषण कमी होण्यासाठी मी एक तोडगा काढलाय. मी इको फ्रेंडली फटाक्यांचं दुकान टाकलंय.
वा.
आता तुम्ही म्हणाल दुकानाचा सेटच नाहीये, तर तसं नाहीये. हे अख्खच्या अख्खच माझं दुकान आहे, हे सगळं माझं दुकान आहे. हास्य जत्रा फटाके आणि फराळ भांडार. इथे तुम्हाला मिळणारे स्वस्त आणि मस्त फटाके, म्हणजे फटाक्यांबरोबर आकाशकंदील मिळणार, त्याच्यानंतर फराळ मिळणार, मिठाई मिळणार, सगळं मिळणार आणि सगळं इको फ्रेंडली, एकदम स्वस्त दरात. हा, म्हणजे काहीच काळजी. बोला कोणाला काय पाहिजे, पटापट बोला, मी ऑर्डर घ्यायला चाललोय. बोला.
Oh, absolutely wonderful. What a dukan. Wow, mind blowing, rocking Diwali to everybody.
O English character आहे आज.
Yo, yo.
वा वा वा, इंग्लिश कॅरेक्टर, क्या बात है.
Yo, Diwali man.
Yo, happy Diwali, happy Diwali.
मला तुमचं दुकान जाम आवडलंय.
आवडलं ना?
ॲब्सोल्युटली.
मस्त दुकान आहे ना? पण तुम्ही मिस करू नका.
काय काय?
अहो, इथून येताना तुमच्या स्वागतासाठी दुकानाच्या पुढ्यात रांगोळी काढली आहे.
हो,
प्राजक्ता रांगोळी आहे.
माइंड ब्लोईंग रांगोळी म्हणजे एव्हरेस्ट टॅब्युलस रांगोळी आहे, फॉरेस्ट टॅब्युलस रांगोळी आहे.
म्हणजे काय, आणि साधी सुधी रांगोळी नाही, मुंबईची रांगोळी आहे. बघा, रांगोळीवर फक्त बिल्डिंग आहेत, झाड कुठे आहेत? फक्त बिल्डिंग. हा, आणि तुम्हाला सांगतो, एवढं कौतुकाने बघू नका तिच्याकडे, तयार व्हायला खूप वेळ घेते हो.
हा का?
केवढे रंग. पण एक आहे, या रांगोळीशिवाय आमच्या अंगणाला शोभा नाही हो.
हा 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 हा, छान आहे, आवडलं मला रांगोळी आवडले, मला दुकान सुद्धा आवडलंय.
आवडलं? आवडली रांगोळी?
मला फटाके घ्यायचे तो.
Thank you, thank you. फटाके घ्यायचे? वा, तुमच्या खिशाला परवडणार तसे.
हा, कसे दिले फटाके? अहो किसेला परवड म्हणजे पैसे घेऊन आलोय मी.
शाबास.
हा, पण मला इको फ्रेंडली फटाके हवेत.
इको फ्रेंडली फटाके हवे.
हा, म्हणजे धूर आला नाही पाहिजे.
वा,
जागृत नागरिक आहे मी, जागृत.
कसे जागृत?
हा
जागृत देवस्थान असता तो, नागरिक जागरूक असतो.
<laughs> नाही म्हणजे कसं आहे, नागरिक जेव्हा जागरूक होतो ना तेव्हा तो देवस्थानासारखा असा प्रसिद्ध होत जातो.
हा, हो का?
<laughs>
वा वा, काय वाक्य घेतलंय तुम्ही. वा वा वा.
वा वा वा. हा,
आणि म्हणजे मेन महत्वाचं काय, मला इको फ्रेंडली फटाके हवेत की नाही?
इको फ्रेंडली, वा.
हा, म्हणजे इकॉलॉजी आणि इकॉनॉमी हे असे दोन्ही सांभाळून इको फ्रेंडली फटाके हवेत.
इकोलॉजी इकॉनॉमी सांभाळून, वा वा वा, रायटर फ्रेंडली आता आज तुम्ही. <laughs> सगळी वाक्य करेक्ट घेताय. वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे. एक वाक्य चुकत नाही आज. तुम्ही करेक्ट दुकानात आलायत, इथे इको फ्रेंडलीच फटाके विकतो मी.
वा वा.
बोला तुम्ही ना, दुकानात सगळे फटाके बघा आणि तुम्ही फक्त हात ठेवा, तो फटाका मी तुम्हाला लगेच देणार. बोला
बरं, तो बाल्कनीतला कोपऱ्यातला फटाका आहे तो कुठला आहे हो?
कोणता कुठला?
बाल्कनीत बघा ते कोपऱ्यात.
अरे बापरे, तोच फटाका आवडला का तुम्हाला? <laughs> हो, आपण मस्त आहे हा तो फटाका. शिवाली डम बाण.
हो, डायरेक्ट
सॉरी सॉरी सॉरी, मी एकदम थेट बोलून गेलो. सॉरी सॉरी सॉरी, शिवाली अग्निबाण आहे तो.
अग्निबाण म्हणजे तो सुरकण डायरेक्ट वर जातो.
हा, मग एका रेषेत वर जातो. म्हणजे डिलिव्हरीच्या वेळी तरी मला असंच सांगितलं गेलं होतं की एका रेषेत वर जातो. मग मी एकदा पेटवून बघितला, तेव्हा कळलं सरळ न जाता कुठेही जाऊ शकतो तो.
हा,
<laughs> कुठेही जाऊ शकतो.
कुठेही जातो,
<laughs> एवढा डेंजर फटाका आहे.
एवढा डेंजर फटाका आहे. मग हा फटाका बाद केला पाहिजे
का बरं? तुम्हाला काय वाटतं हा फटाका बेभरवशाचा आहे?
अजिबात. मग हो,
बेभरवशाचा फटाका वाटतो? अहो मी लगेच कंपनीला कंप्लेंट केली, म्हटलं माझं ऑब्झर्वेशन सांगितलं, असा कसा हा फटाका कुठेही जातो. मग त्यांनी मला ती बाजूची ती मिशीवाली बाटली आहे ना ती दिली.
शिवालीसाठी मिशीवाली बाटली.
मग शिवाली आणि साधी सुधी बाटली नाहीये ती, हा मालणकर अँड सन्स कंपनीची खास गौरव बॉटल आहे ती.
मग
आणि या बाटलीत जर हा अग्निबाण ठेवला ना तरच तो सरळ जातो आणि फुटतो. या बाटली शिवाय जर कुठे तो गेला तर कुठे जाईल, काय पेटवेल, कोणाचे गावडे काढेल,
हा,
कोणाचे वाभाडे काढेल, काही सांगू शकत नाही बाबा आपण, काही सांगू शकत नाही.
पण मला एक प्रश्न आहे की बाटलीत जर कलंडली आणि फुटली तर?
काय काय सध्या चान्सेस त्याचेच जास्त आहेत, बाटली कलंडण्याचे चान्सेस जास्त आहेत. पण नाही नाही, टेन्शन घेऊ नका, आमच्याकडे दोन माणसं आहेत, ती आदल्या दिवशी त्याच्यात जरा वाळू भरतात, <laughs> त्याच्यामुळे ती बाटली सध्या कलन, पण काही सांगू शकत नाही, रिस्क तर आहे बाबा. <laughs>
रिस्क आहे ना, मग हे रिस्क वाले फटाके नको आपल्याला, वेगळा आयटम द्या काहीतरी.
नको, बरं ठीक आहे, दुसरा पण हा आयटम घ्या तुम्ही. हा एकदम नवा कोरा आयटम नाही, म्हणजे तसा जुनाच आयटम आहे पण रिलॉन्च होऊन आलाय.
हा,
एकदम कमाल फटाका, प्रथमेश आणि श्रमेश डबल बार फटाका. ऍज अ फटाका तुम्ही हा यूज केलाच पाहिजे असं मला वाटतं, कारण माहितीये हा फटाका मार्केटमध्ये आल्यापासून इतर फटाक्यांचं मार्केट बसलंय, सगळे घाबरून आहेत.
असं आहे का?
मग कडक, अहो नुसती वात पेटवून बघायची, असा कडकडून वाजतो ना की सांगायला नको.
एवढा कडक फटाका आहे?
हा, पण याचा पण एक प्रॉब्लेम आहे जरा.
हा, तो काय प्रॉब्लेम आहे याच्यात?
आवाज चायनीज माल आहे हो.
याची काही गॅरंटी नाही देऊ शकत. कधी कधी नुसतीच वात पेटते, आतमध्ये सगळं ब्लँक. काय करायचं मग?
चायनीज फटाका आहे ना?
चायनीज माल आहे, स्वस्त एकदम परवडण्यासारखा.
म्हणजे अगदी स्वस्त असेल. हा?
आणि परवडणं सोडा हो, पण काय फटाका म्हणजे युजर फ्रेंडली हो, आणि हाताळण्यासाठी एकदम सुरक्षित आहे.
Oh, it's a yo Diwali man.
अरे
मला काहीतरी फॅन्सी आयटम दाखवा.
ओ फॅन्सी इंग्लिश कॅरेक्टर आहे. फॅन्सी आयटम हवाय. आहा, हा आयटम आम्ही राखूनच ठेवलाय आमच्या दुकानात. अहो काय फॅन्सी फटाका आहे, तेजस प्रियदर्शनी कॉम्बो पॅक.
हा, वा, what a name. मला हे नाव जॅम आवडलंय.
नाव जाम आवडलं ना? नावातच जोर आहे, बाकी सगळी शोभा आहे.
शोभा
हा म्हणजे शोभेचे फटाके आहेत, वाजतील की नाही माहित नाही, पण दिसायला एकदम कडक.
नाही पण पेटतील ना? म्हणजे
पेटतील, अहो जबरदस्त पेटतात. मध्ये मध्ये सगळ्यांना थोडी शंका आली होती, अरे बापरे विजले की काय, म्हणून एलिमिनेट करायला गेले तर ताडकन पेटले हो. <laughs> जबरदस्त पेटतात कधी कधी.
असं आहे का?
हो हा.
शोभेचे आहेत ना ते? शोभेचेच राहू दे.
अरे मग कोणते
मला काहीतरी मसालेदार दाखव, मसालेदार पाहिजे,
मसालेदार आहेत? आहेत ऍक्च्युली मसालेदार फटाके आहेत, पण त्यांनाच कधी कधी अजीर्ण होतं.
फॅन्टॅस्टिक असे. हा,
कसं सांगू आता तुम्हाला.
कुठले आहेत ते फटाके सांगा ना मला.
आहे हो एक फटाका, सनी निमिष फटाका, पण ते अजिबात वाजत नाही.
असं कसं वाजत नाही?
अहो काय सांगू तुम्हाला, त्यांचं वेगळंच आहे हो काहीतरी. म्हणजे आता तुम्ही बघा, आपण एक पेटी घेतली हा, आणि त्याच्यात एक हापूस आंबा आणि एक चायनीज केळं ठेवलं आणि ती पेटी पॅक केली. ना धड आंब्याची म्हणून विकता येते, ना धड केळ्याची म्हणून विकता येते. असं झालंय त्या फटाक्याचं. हा प्रॉब्लेम आहे सगळं. आणि काय ना, हे म्हणजे ना कुठल्या नशिबाने एकत्र आलेत मला माहित नाही, पण म्हणजे सनी आणि निमिष हा फटाका म्हणजे कसं माहितीये, आता तुम्ही आलात, आता तुम्ही इथून फटाके घेणार, घरी जाणार, वाजवणार, फोडणार, सगळं होणार, मग तुम्ही माळ्यावर टाकून देणार, मग पुढच्या वर्षी परत ते फटाके काढणार, मग ते वाजतच नाही. ते फटाके म्हणजे हे फटाके आहेत, वाजतच नाही.
असं कसं वाजणार? मी सांगतो तुला. अरे केळ्या, केळ्याने होत आहे, केल्याची पाहिजे.
आ काय केल्याची पाहिजे, काय करून दाखवणार?
अरे करून दाखवलं पाहिजे. तुला माहितीये तो सनी नावाचा फटाका आहे ना, तो 10 फटाक्यांसाठी भारी आहे.
हा कुठून येतो हा कॉन्फिडन्स? चल चल
आता दाखवतोच तुला.
दाखव.
सनी ब्रँडचा पहिला फटाका पाऊस.
हा हा
Diwali Dussehra आमचा पाऊस फसला.
झालं झालं?
नाही, अजून आहे, अजून आहे.
अजून आहे, अजून आहे.
हा हा, सनी ब्रँडचं भुईचक्र.
कुठं हे भुईचक्र?
ए गर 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 गरा भिंगरी ग भिंगरी ग फिरते भिंगरी. ए गर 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 गरा भिंगरी ग भिंगरी ग फिरते भिंगरी. चक्राची वात संपली.
सगळ्या वाती झाल्या तुझ्या?
ठवाक.
हे काय?
कधी कधी चक्र फुटतं पण ना.
अरे चक्रच फोडतोय, स्पंज कधी फोडायचे? ऐक ना, हे ना दिसायला छान दिसतंय, पण आवाजाचं काय?
आवाजासाठी आहे ना निमिष, तू करशील ना बॅलेन्स?
हेच ऐकायचं होतं रे. आता कळली माझी किंमत? म्हणून हा फटाका ठेवला होता मी, कळलं?
येस, लगेच पॅक करून टाक.
हा देऊ आता, देऊ. चला चला, तू बाकीचे फटाके बघून घ्या.
चला, बाल्कनीतले सगळे फटाके झाले.
हा
आता स्टॉल मधला हा कुठला फटाका आहे?
कुठला? हा हा हा, अरे हा तर एकदम खास फटाका आहे.
तो बघ, तो बघ.
नम्रता सुरसुरी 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 सुरसुर सुरसुर सुरूच असते ती.
हा हा
स्किट मध्ये पण सुरूच असते. इथलं सुरसुर झालं की सोफ्यावर जाऊन पण सुरूच असते. सोफ्यावरून घरी गेली की व्हॉट्सअप ग्रुपवर पण सुरूच असते. पण तुला सांगतो, ही सुरसुरी नव्हती ना इथे दुकानात, दिवाळीच वाटत नव्हती रे.
हा,
4.5 महिने, 4.5 महिने आउट ऑफ स्टॉक होती वेगळ्या फटाक्याच्या प्रोडक्शनसाठी, पण वाटलंच नाही की दिवाळी आहे. आता आली आहे ना, आता वाटतंय की दिवाळी आहे. क्या बात आहे. We love you Sursuri.
वा वा.
हा पाहिजे, ही पाहिजे.
हो पाहिजे पाहिजे.
चला डन.
पण काय हो, तुमच्याकडे सगळे सिंगल सिंगल फटाके आहेत, अशी माळ वगैरे नाही का? टाटा टाटा टाटा.
तुम्ही आधी सिंगल सिंगल विचारणार तर कशी सांगणार माळ? आमच्याकडे ना बंपर माळ आहे, 10,000ची कॅपॅसिटी असलेली.
हा हो.
ई बघा, अंशुमन लवंगी माळ. अरे काय माळ आहे.
हा
एकदा फक्त वात पेटवून बघायची, जी सुरू असं म्हणता म्हणता 10,000ची माळ कधी संपते काही कळत नाही आपल्याला. पण अख्खी माळ संपल्यावर कळतं खाली 501 तर असेच पडलेले असतात.
काय? अरे रे,
ते बिचारे आशेने बघत असतात, अरे मी फुटलोच नाहीये. पण हे 500 सोडले तर बाकीचे उरलेले जे वाचतात ते 50,000च्या तोडीचे वाचतात.
हा,
अशी लवंगी माळ आहे.
क्या बात आहे.
मग
पण ह्या माळीचं मला एक टेन्शन आलंय हो.
काय टेन्शन आलं?
म्हणजे समजा ही माळ मी वाजवली, हा, आणि माझ्या शेजारच्यांना बोलवलं आणि ते यायच्या आधीच ही माळ संपली तर?
हा हा, तुम्हाला काय शेजारच्यांना जळवायचंय?
हा मग
अहो मग कुठे माळेच्या फंदात पडता तुम्ही? तुम्ही चक्र, हे बघा भोजनेंचं ओंकार भुईचक्र, हे घ्या तुम्ही. काय भुईचक्र आहे, एका अंगणात कधीच टिकत नाही.
हो
अजिबात टिकत नाही. जबरदस्त भुईचक्र.
म्हणजे
आता इथे फिरतंय स्किटच्या अंगणात, मध्येच एकांकिकेच्या अंगणात जातं. मग एकांकिकेच्या अंगणात खूप वेळ फिरतं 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 फिरतं, मग कंटाळा आला की थोडं माईमच्या अंगणात जातं.
अरे रे,
मग माईमच्या अंगणात पण कंटाळा आला की एक चित्रपटाच्या अंगणात पण फेरफटका मारून येतं. मग काहीच नसलं की परत येतं स्किटच्या अंगणात. असं सगळं ते फिरत असतो फिरत असतो.
सॉलिड आहे हो चक्र.
हे भुईचक्र जर सुसाट फिरावं असं तुम्हाला वाटत असेल तर इथे तिथे फिरवू नका, हे खांडेकरच्या गुळगुळीत अंगणावरच फिरलं पाहिजे.
हा मग हा,
तिथे त्या सुसाट फिरत.
या बात लगेच पॅक करून टाका हे.
लगेच पॅक करू?
हो हो.
चला चला चला. आज
पण मी मागे येताना बघितलं, असे छोटे बॉक्स दिसले मला, ते कोण फटाक्यांचे बॉक्स?
हा हा कसले? नाही नाही नाही, ते फटाक्यांचे बॉक्स नव्हते.
मग
अहो दत्तू अगरबत्ती आणि बने माचीस आहे ती. तुम्हाला सांगतो, या दत्तू अगरबत्ती आणि बने माचीस शिवाय या फटाक्यांना काही अर्थ नाही.
वा वा,
अहो पेटणार कसे? म्हणून आम्ही या फटाक्यांवर ते दोन्ही फ्री देतो. हा देऊ तुम्हाला फ्री?
या बात आहे. हो हो, सगळं पॅक करून टाका.
सगळं पॅक करून चल चल सगळं पॅक.
हा, आणि भाव जरा कमी लावा प्लीज.
नाही असं होणार नाही हो, असं जमणार नाही.
हो असं काय करताय, मला अजून आकाश कंदील घ्यायचा आहे, मिठाई घ्यायची आहे, फराळ पण घ्यायचा आहे.
आकाश, मग तुम्ही बाहेर कशाला जाताय सगळं घ्यायला?
मग
अहो सगळं आहे माझ्याकडे. तुम्हाला आकाश कंदील हवाय ना?
हो हो,
हा बघा ना, समीर आकाश कंदील. त्या बघा झिरमिऱ्या. तुम्हाला सांगतो, आमच्या हास्य जत्रा दुकानाची जी कीर्ती आहे ना, ती याच आकाश कंदिलाने आसमंतात पोहोचवली.
हा क्या बात आहे सर.
फक्त याने नाही, याच्या आत जो प्रकाश आहे ना तो या विशाखा पणतीचा आहे. आणि हिची ऊर्जा आहे म्हणून एवढा वर आसमंतात जातोय.
पण ती पणती यांना झेपते का हो?
झेपते, कधी कधी पेटते, जळायचा बाकी असतो कंदील.
हा
पण तुम्हाला सांगतो, हा कंदील उंच आकाशात जावा याची पूर्ण काळजी ही पणती घेते.
हा
आणि ही पणती कधीच विजू नये याची काळजी हा आकाश कंदील घेत असते.
हा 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 हा, यालाच म्हणतात यो ट्युनिंग.
हा जे आपल्यात नाहीये. <laughs> आणि हे ट्युनिंग असलं तरच हा आकाश कंदील असा आसमंतात जातो.
क्या बात, वा वा, लगेच पॅक करून टाका.
कळलं? पॅक करू? लगेच पॅक करूया.
अहो पण मिठाईचं काय?
मिठाईसाठी पण अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळे हे बघा डायबिटीस फ्री लाडू आहे आपल्याकडे. हा साधा सुद्धा लाडू नाही, खांडेकरांचा प्रसाद लाडू. डायबिटीस म्हणजे लाडू तुम्ही खायचा, शुगर याला होणार, असा लाडू आहे आपल्याकडे. आणि एकदम फास्ट तयार होतो, अजिबात वेळ घेत नाही.
छान सर. हा
रात्री रेसिपी द्या, सकाळी लाडू तयार. <laughs> मग अगदी अगदी.
सॉलिड आहे, गोंडस लाडू आहे अगदी. पण त्या लाडवाच्या वर तो काळ्या मनुकाचा पॅच कशाला लावलाय?
Actually आम्ही पूर्वीपासून लाडू बनवतो, तेव्हा आम्ही फक्त लाडूच बनवायचो. हल्लीचा पॅच आलाय मनुक्याचा ना, कसा वाटतो कसं पण बरं झालं असं बोलला, त्याला जरा बरं वाटतं.
हा. जाम जाम आवडतं मला.
<laughs> पॅक करू लगेच, पॅक करू टाक.
लगेच पॅक करून टाका. चला लाडू झाले.
हा,
आता फराळ राहिला
फराळाला थोडा प्रॉब्लेम आहे.
काय?
आमच्याकडे दोनच आयटम आहेत फराळाचे.
अहो सांगा ना मग.
नाही नाही आहेत, पण एकदम चविष्ट आहेत.
हा हा,
वर्षानुवर्षाची परंपरा आहे. अलकाताई गृहोद्योगाची चकली आहे आमच्याकडे.
चकली मला जाम आवडते, पण ती चकली खाऊन रडायला येते हो मला फार,
हो ना? अहो ते बरोबर आहे तुमचं.
डोळ्यातनं पाणी येतं.
नाही नाही येतं पाणी, पण आम्ही आता जरा रेसिपी बदलली आहे. डोळ्यातनं पाणी येईल, पण हसून हसून डोळ्यातनं पाणी येईल अशी चकली आता ही.
ये बा.
हा.
आणि नाही दुसरं ए ऐका
आणि दुसरा आयटम हा मकरंद अनारसे. साधा सुद्धा अनारसा नाही या.
मग
अहो या अनारसाला पाहिलं ना तरी खसखस पिकते हो, असा अनारसा आहे हा.
हा क्या बात है,
आणि या अनारसाची मजा घ्यायची असेल ना तर हा अनारसा शेतात खा, आणि कालव्याच्या बाजूला खाल्ला तर म्हणजे फारच छान, एकदम मस्त,
वा वा, अप्रतिम अनारसा आहे.
अप्रतिम अनारसा.
पण काय हो, या अनारसाला सुद्धा काळ्या मनुकाचा पॅच
हा, अनारसा अनारसाला असतो का काळ्या मनुक्याचा पॅच? काय बोलतो तुला? माझं दुकान बंद करायचंय का?
नाही नाही, mind blowing, mind blowing, mind blowing दुकान आहे.
हा मस्त आहे, मस्त मस्त.
ऍब्सोल्युटली वंडरफुल. मला जाम आवडलं तुझं दुकान.
हा आवडलं ना?
असं वाटतंय सगळे फटाके असेच घेऊन जावे डायरेक्ट.
घेऊन जावे, असेच घेऊन जावे. हा लुटून घेऊन जाणार तू?
मग
असं बरं लुटू देऊ आम्ही तुला. तो मॉनिटर आहे ना, त्याच्या मागे आमचे दोन वॉचमन बसलेत, ते मोठे लुटू देणार आहे त्याला. जास्तीत जास्त प्रमोशनसाठी घेऊन जाऊ देतील. तुम्हाला सांगतो, त्या दोन वॉचमननी जीवापाड जपलंय ना, म्हणून आजही ग्राहकांचं लाडकं दुकान आहे आमचं.
हा
कळलं का?
करेक्ट आहे.
घेणार?
विकत घेणार, विकत घेणार आणि सगळ्यांना घ्यायला लावणार.
विकत घ्या. शाबास,
अरे सोमवार ते गुरुवार 9 ते 10 फटाके दनादन वाजवणार.
ये बात.
<laughs>
हा, बाकीचे लोक 1-2 दिवस दिवाळी साजरी करतात, तुम्ही रोज दिवाळी साजरी करा.
रोज दिवाळी साजरी करणार मी. येस. अरे वाजव रे, वाजव, कमॉन कमॉन यार, वाजव यार.
ये बात. इकडे इकडे इकडे. नाही त्याच्यावर आपण काहीच बोललो नाही, तो नाही वाजवणार. चल चल जाऊया, चल.
अरे काय यार, कमॉन वाजव ना यार.
ए, वाजवलं, वाजवलं.
क्या बात, क्या.